बातमी जळगावमधून. जळगाव रेल्वे अपघात प्रकरणी उच्चस्तरीय चौकशी केली जाणार आहे. पाचोऱ्यातील रेल्वे दुर्घटनेमध्ये 13 प्रवाशांचा मृत्यू झाला होता. 6 सदस्यीय उच्चस्तरीय समिती आता नेमली जाणार, ती चौकशी करणार आहे. पाचोरा तालुक्यामधील परधाडे येथील रेल्वे अपघातामध्ये 13 प्रवाशांचा मृत्यू झाल्यानंतर या प्रकरणाची 6 सदस्यीय उच्चस्तरीय समितीकडून चौकशी केली जाणार आहे. या प्रकरणी कर्नाटक एक्सप्रेसचे लोको पायलट तसेच परधाडे आणि पाचोरा रेल्वे स्टेशनच्या स्टेशन मास्तर आणि गार्डची देखील चौकशी करण्यात येणार आहे. दरम्यान या अपघातानंतर रेल्वेच्या महाव्यवस्थापकांनी रेल्वेच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. मध्य रेल्वे प्रशासन तसेच भुसावळ विभागाकडून घडलेल्या घटनेबाबत चौकशीला सुरुवात करण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जुगल पाटील. जुगल, जळगाव रेल्वे अपघाताची आता उच्चस्तरीय चौकशी केली जाणार आहे, अधिकचा तपशील.
पाचोरा तालुक्यातील परधाडे येथे पुष्पक एक्सप्रेस या ठिकाणी आग लागल्यावरून या ठिकाणी अफवा पसरली होती. यामध्ये समोरून येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेस खाली 13 जण यामध्ये चिरडले गेले होते.
जी
या घटनेसंदर्भात या ठिकाणी जोही कोणी दोषी आहे त्या संदर्भात जवळपास 6 सदस्यीय उच्चस्तरीय समितीकडून चौकशी केली जाणार आहे. या प्रकरणी कर्नाटक एक्सप्रेसचे लोको पायलट तसेच परधाडे व पाचोरा रेल्वे स्टेशनचे स्टेशन मास्तर व गार्डची चौकशी करण्यात येणार आहे.
जी
या अपघातानंतर रेल्वेच्या महाव्यवस्थापकांनी रेल्वेच्या अधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक घेतलेली आहे. मध्य रेल्वे प्रशासन तसेच भुसावळ विभागाकडून या घटनेबाबत चौकशीला सुरुवात करण्यात आली आहे. जान्हवी.
जी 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 धन्यवाद जुगल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.